हॅलो.
हा, बोला ना.
म्हटलं मला जरा ना पैसे लागत होते.
पैसे का?
हो.
किती?
काय नाही जास्त, 70,000 फक्त.
70,000 खूप होता ना.
आता खूप काय त्याच्यात. तुम्ही ना, मी तुम्हाला ॲड्रेस टाकते, घरी येऊन जा तुम्ही, मग आपण बोलू, ठीक आहे?
घरी येऊ का?
हो.
बरं.
तसं मी माझ्या घरी आत्ता एकटीच आहे. माझा नवरा बाहेर गेला आहे.
असं आहे का?
हो.
बरं बरं, लगेच येतो मी हा.
हो, लवकर या हा, नवरा यायच्या आत या.
हो हो हो, तर केव्हा येणार आहे नवरा?
माझा नवरा संध्याकाळी 6 वाजता येणार आहे.
6 वाजता ना? मग आता किती, 11 वाजले ना?
हो.
बरं बरं, चालेल, लगेच 12पर्यंत येतो मी.
बरं बरं.
धन्यवाद. येऊ का?
हो, या ना. मी कधीची वाटच बघते तुमची.
हो का?
हो.
फार दिवसांनी फोन आला तुमचा, बरं वाटलं. पण 12 वाजले ना?
हो, वाजले.
12 वाजले.
या ना, मध्ये बसा ना.
उशीर नाही झाला ना?
नाही नाही. मग होणार आहे का 70,000 रुपयाची मॅनेजमेंट? तुमचं काय व्याज वगैरे असेल तर देऊन टाकेन मी.
नाही रे, व्याजाचा नाही विषय काही. व्याज कसं काय घेणार मी तुमच्याकडून, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
हा, आणि मुद्दल पण नाही घेणार.
अच्छा. पण तुम्हाला काही हवं असेल ना त्याच्या बदले?
आता
तुम्ही काय काळजी करू नका, मी सगळं काय देईन.
हो ना?
हो.
चालेल ना मग. मला तर तुम्ही आवडतातच नाही का, आणि सगळं काही मिळणार तर मग 70,000 काय माझ्यासाठी. अजून आपल्याकडे 6 तास आहे ना?
हो.
काही टेन्शन नाही आहे ना? बरं, पैसे टाकू का मग?
हो, टाकून द्या ना.
फोन पेला?
हो, टाका.
तुमचा तोच नंबर आहे ना?
हो, तोच नंबर आहे.
तेव्हा पाहिलं होतं तेव्हा एवढ्या सुंदर नव्हत्या तुम्ही, आता जास्त सुंदर झाले.
अच्छा.
म्हणजे धडधड करायला लागलं काळे.
तुम्ही पाणी, चहा वगैरे काही घ्या ना.
नाही, आता घ्यायचं तर आहेच.
काय?
पैसे टाकून देतो आधी.
हो, टाका.
पैसे टाकून देतो. चहा पाणी सगळंच घेऊ.
80 टाका ना.
हा.
80 टाका ना.
80 का?
हं.
चालतंय ना, चालतंय.
परत द्यायची गरज नाही ना?
नाही नाही, आता काही गरज नाही हो पैसे काय.
बरं.
हे तुमचे 80. खुश?
हो. मी काय म्हणते, मी जरा बेड वगैरे आवरून ठेवते हां.
हा. हा हा.
म्हणजे कसं आपल्याला मोकळं.
हा हा, मी तुम्हाला चहा ठेवू का मग?
नाही नाही, नका नका.
नाही, तुम्ही बेड आवरताय, मग मी चहा केला असता.
नका नका, तुम्ही बसा इथे.
हां.
मी आवरून येते बेड, ठीक आहे?
हो हो. हो. आले का नाही, पाहिले का?
आता तुम्ही टाकले म्हणजे आलेच असतील ना?
हो हो, बरोबर.
आलेत बरं का.
आले ना. चालतंय मग.
मी आवरते.
हा, बेड आवरून घ्या. अरे वा, बापरे, आज खूप चांगला दिवस उगवला. मन एकदम प्रसन्न झालं. असं कसं तरी व्हायला लागलंय. हा क्षण पुन्हा येणार नाही, कधीच येणार नाही. हा. आवरलं का बेड?
हो, आवरलं आवरलं.
जायचं आता मध्ये.
नमस्कार नमस्कार.
अहो, आज त्यांना सुट्टी होती. मला माहीतच नाही ते घरातच झोपले असं. मी बाहेर गेली होती ना आणि घरी आली तर आत्ता समजलं मला ते घरात येत असं.
का बरं, काही काम होतं का?
नाही नाही, अहो बघा ना, आपल्याला पैशांची गरज होती ना, तर त्यांनी पैसे दिले आपल्याला.
हा.
आणि ते म्हणे रिटर्न करायची गरज नाही.
अरे वा. हा का?
व्याज वगैरे काही नको म्हणे मला. कसं भावासारखी मदत केली ना माझी त्यांनी.
अच्छा, म्हणजे तुझा भाऊ आहे का मानलेला?
हो.
अच्छा अच्छा.
हा.
कसे धावत पळत आले आपल्या मदतीसाठी.
अरे वा. हम्म. भावाचं कामच असतं ना बहिणीच्या मदतीसाठी यायचं.
हो.
हा.
तसं मी त्यांना बोलली होती. अहो, ते काहीतरी सांगत होते, तुम्ही बाहेर चक्कर मारून या तोपर्यंत. पण मग ते नाही बोलले.
नाही, बाहेर काय जायची गरज आहे आता, माझ्यासमोर बोला.
अहो, तुम्ही बसा ना, तुम्ही उभे काय आहेत? तुम्ही गप्पा मारा, मी चहा ठेवते तुम्हाला, ठीक आहे?
झाल्या गप्पा झाल्या.
हा.
मग तुमच्यावर झाल्या ना गप्पा?
हं.
हा हा.
तुमचा माझा जास्त परिचय नाही, काय बोलणार?
बरोबर, ते पण आहे.
बरोबर आहे की नाही?
हा. तुम्ही थोडं टेन्शन मध्ये दिसताय मला.
टेन्शन आहे ना, ते एक दुसरं आलं माझ्या डोक्यात.
अच्छा.
कसलं हो, कसलं टेन्शन आलं?
आहे ते माझं पर्सनल आहे ते.
हम्म.
अहो दादा, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा, नाही, घेत नाही मी, पण आलं ते.
हा, अच्छा.
येतो मग मी आता. हा.
जाताय लगेच?
हा, मग आता काय?
दादा, येत जात राहा.
हो.
चहा प्यायला वगैरे. तुम्ही आता एवढी मदत केली आम्हाला आणि परतही घेत नाही पैसे, तर आता येत जात राहा मग.
हो हो. हा, येईल ना, येईल.
हो.
परत कधी मदत लागली तर सांगेल आम्ही तुम्हाला. कसं हे 80,000 संपले तर द्याल ना तुम्ही पैसे? का हो, बरोबर बोलते ना मी?
बरोबर आहे ना. अगं देतील ना ते, आता त्यांनी एवढी 80,000ची मदत केली, का बरं नाही देणार?
मग बरोबर.
नाही नाही, करेल मदत. या माझ्याकडे पैसा भरपूर आहे ना.
हम्म, तेच ना.
कारण मदत करण्यातच आनंद आहे ना.
बरोबर.
बरोबर आहे की नाही?
हो. ठीक आहे, मग या तुम्ही.
हा.
हं?
या हां.
येऊ ना.
हा. परत या.
परत येतो.
परत पैसे देऊन जा.
हा, चालतंय मग हं?
हो.
हो हो.
आज सुट्टी आहे तुम्हाला?
हा, सुट्टी ना आज.
तुम्हाला माहीत नव्हतं?
नाही.
तुम्हाला माहीत होतं का
काय?
मी येणार आहे असं?
नाही.
नाही.
चला या मग. हा दादा, काय विचार करताय?
डोक्याची गोळी आहे का?
नाही, डोक्याची नाही, गुडघ्याची.
गुडघ्याची?
हा.
ती घेता का? त्याच्या नाही बरं वाटतं.
हा.
गुडघ्याच्या गोळीने बरं वाटेल?
हा.
हो.
अच्छा, दोघं नवरा बायको डेंजरच आहे तुम्ही. हा.
हो.
तुम्ही तीच गोळी घेता का गुडघ्याची?
हा.
आमचं लगेच डोकं दुखणं बंद होऊन जातं.
डोकं दुखल्यावर? हो ना.
हो, आम्ही दोघं तेच गोळी घेतो.
हो ना.
हा, तुम्ही पण घेऊन पहा कधी.
नाही नाही, येतो मी आता.
हा.
घ्या दार लावून मग.
हो.
हो.
आता सुट्टी आहे, करा रोमांस.
हा मग.
आमच्या नशिबात नाही.
काय?
हे दार लावून घ्या म्हटलं.
हो हो.
बरं झालं, पैशांची खूप अडचण चालू होती ना आपली.
हम्म.
बरं तू आयडिया दिली आणि आपण हे केलं.
<laughs> हा, जाऊ द्या, आता पैशांची अडचण मिटली. आता पुढच्या वेळेस ना परत अशीच काहीतरी आयडिया करावी लागेल.
हम्म. हा.
मग आता चला ना, आज सुट्टी आहे तुम्हाला तर रोमॅन्स करू ना.
चल ना.